नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये अशी घटना घडली की ज्या घटनेमुळे म्हणावं लागतं की आजही इमानदारी जिवंत आहे आणि त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आज अर्धापूर शहरामध्ये बाजारामध्ये घडलेलं आहे की बाजारासाठी आलेल्या गावातीलच बाहेरगावून आलेल्या गावातीलच महिला ज्यांचं पर्स हरवली होती आणि गावातीलच आमच्या गावातील महिला भगिनी यांनी आज त्यांना सापडलं असता त्यांनी परत केलेलं आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांना कुठं सापडलं होतं आणि कशा पद्धतीने आपण त्यांना परत केलं. ताई, सर्वप्रथम आमच्या Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं खरंच खूप सारं कौतुक करतो. आपल्याला हे जे गहाळ झालेली वस्तू आणि पैसे ते कुठं सापडले होते आणि केव्हा सापडले?
बाजारात सापडली. मी बाजारात गेलते, थोडंसं भाजीपाला घेतलं आणि चिवडा घेऊ लागले. चिवड्याच्या जागेखाली पर्स पडलेलं होतं. मी इकडे तिकडे बघितलं, कोणी बायाच आहे काय, बाया कोणी घेतल्या नव्हत्या. मग घेतलं मी, फोन आलं त्याच्यावर, तर मग मी येऊ लागलो. म्हणलं दाजी या, म्हणलं मला परत सापडले, मोबाईल आहे. मग दाजीनं आले, फोन उचलले आणि देऊन टाकत बाई म्हणले परत. मग इथं येऊन फोन केले यायला.
त्यांनी तुम्हाला काय विचारलं होतं किती पैसे आहेत, काय आहे?
काय नाही, काय नाही, काय नाही विचारलं तसं.
मग तुम्हाला पैसे परत पैसे परत करते केल्यानंतर तुम्हाला काय वाटते बरं आता?
विचारलं नाही, मी पण बघलं नाही. चांगलं वाटते ना. चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय. खरंच आज इमानदारी पुन्हाच एकदा जिवंत उदाहरण आज आपल्याला पाहायला भेटलेले. कलियुग जरी असेल तरीही इमानदारी आज जिवंत आहे आणि आपल्यासोबत आहेत ज्यांचे पैसे गेले होते अशा भगिनी आहेत. ताई, तुम्ही कुठले आहेत आणि तुमचं नाव काय?
नव्या बदानीचे.
तुमचं नाव काय?
सपना.
आपल्याला पैसे कशा पद्धतीने मिळाले आणि कुणी दिले?
या ताईनं दिले तर पैसे, तिथं हरवले होते.
किती पैसे होते?
4-4.5 हजार रुपये होते, मोबाईल होता.
आपल्याला आता काय वाटतं बरं?
आता खूप चांगलं वाटते.
असं लोकांनी करावं की नाही असं वाटतंय का आपल्याला?
असं आजच्या पिढीला कोणीच करणार, पण या ताईनं केलं. आज बी इमानदारी आहे.
आणि खरंच सांगतोय पुन्हा एकदा की खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि हे ज्वलंत उदाहरण पाहिलं आपण. खरंच सांगतोय की मी आज ह्या दोघीही बहिणी एकदम मजूरदार आहेत, कामगार आहेत, परंतु त्यांनी त्यांची नीतिमत्ता खराब न करता त्यांनी जे सापडलेली वस्तू आहे, गहाळ झालेले पैसे आहेत ते ज्यांचे आहेत त्यांना परत केले. मी पुन्हा एकदा सर्व अर्धापूरवासीय व आपल्या आमच्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून त्यांचं कोर कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांचं अर्धापूर येथील प्रतिष्ठित नागरिक प्रल्हादराव माटे असतील, हनुमंत वाघमारे असतील, आमचे पत्रकार बंधू क्षीरसागर असतील, पंडित सर असतील, या सर्वांना सांगतो की त्यांचं हार पुष्प गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात यावं.
तुमचं नाव काय? तुमचं? मी सपनाताईंना अशी विनंती करतोय की बायनाबाई यांचं स्वागत करावं. तसेच आमचे Bhagyashesh wartaच्या प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करावं. मी इकडून या. पराडकर. या ठिकाणी झाला ना, या ठिकाणी या महिला ताईंचं खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आजही इमानदारी जिवंत आहे याचं ज्वलंत उदाहरण.